दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा धाटाव औद्योगिक क्षेत्रातील रोहा डाय कंपनीकडून मोठ्या प्रमाणावर केमिकलयुक्त सांडपाणी नाल्यातून थेट कुंडलिका नदीपात्रात सोडले जात असून संपूर्ण नदी दूषित होत आहे. त्यामुळे जनावरे आणि स्थानिक नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष तुषार खारीवले यांनी संताप व्यक्त करत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला कठोर इशारा दिलाय. रोहा डाय कंपनीवर तात्काळ कारवाई झाली नाही तर मोठे जनआंदोलन उभे करू, तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला आहे.
रोडाय कंपनी जे काही केमिकलयुक्त पाणी, जे काही सांडपाणी गटारामार्फत डायरेक्ट कुंडलिका नदीमध्ये सोडला जातो आणि जी काही कुंडलिका नदी जी काही प्रदूषित केली जाते, ह्याच्यावरती आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही मोठं जन आंदोलन करणारच आहोत. कारण हे कुणाच्या तरी दबावाखाली खुलेआम हे चाललेलं आहे. आज कामगारांवरती पण गळचेपी होत चाललेली आहे. आज जी आठ तासाची ड्युटी जी कामगार करणार आहे तिथे दहा तास केले, त्याच्या संदर्भात पण आम्ही आणि ह्याला स सर्वस्व जबाबदार पोल्युशन कंट्रोल आहे. पोल्युशन कंट्रोलच्या नियंत्रण नसल्यामुळे हे सगळं खुलेआम हा रोहा एम I D सीमध्ये चाललेला हा सावला गोंधळ आहे. आणि माझं सांगणं आहे पोल्युशन कंट्रोलला, माझं म्हणजे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून म्हणणं आहे की जर या रोडाय कंपनीवरती योग्य ती कारवाई झाली नाही तर तुमच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही मोठं आंदोलन छेडू. पोल्युशन कंट्रोलच्या ऑफिसच्या बाहेर मोठं आंदोलन छेडण्यात येईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. कधी कधी आम्हाला असं वाटतं की पोल्युशन मंडळ जो आहे त्यांची पाकिटं भरली जातात की काय. आज वायू प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल, आज कुंडलिका नदीच्या तीरावरती हजारो शेकडो लोक आज त्या पाण्याचा उपयोग केला जातो. तोच पाणी आमच्या रोहा शहराच्या शहरामध्ये येतो, गावखेड्यामध्ये पाणी जातो आणि कुठेतरी त्यांचा जो प्रमाण आहे केमिकलयुक्त, म्हणजे जे जसं प्रक्रिया करून सोडायला पाहिजे तसं ते सोडत नाही आणि त्याचं हार्डनेस डेंटिस्ट म्हणजे जे आहे जी प्रक्रिया करायला पाहिजे तसं करत नाही. आणि आम्ही वारंवार म्हणजे बऱ्याच लोकांनी आंदोलनं केली, हे केलं, पण कुठेतरी पाकिट घेऊन हा पोल्युशन कंट्रोल गप बसलाय की काय हे असं आम्हाला निदर्शनात आता यायला लागलं आहे. आणि ह्याचा निश्चितप्रमाणे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही नक्की पोल्युशन कंट्रोलला जाब विचारू. त्याचा कसं आहे, हे पोल्युशन कंट्रोलच ह्याला जबाबदार आहे. जो का वायू प्रदूषण केला जातो ह्यांच्यावरती नियंत्रणच कुणाचं नाही आहे. इथले लोकल आमदार असतील, खासदार असतील, ज्यांनी हे जे काय काम करायला पाहिजे, आम्ही जे काय लोकप्रतिनिधी निवडून दिले ते कुठेतरी यांना सामील आहेत की काय, असं एक चित्र एक तयार झालं आहे. आणि जनमानसामध्ये पण एक आक्रोश आहे. आज पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाली पोरं परमनंट होत नाही आहेत, तो एक मोठा एक आक्रोश आहे. तर आमची मागणी एवढीच राहणार आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आमची अशी मागणी राहणार आहे की ह्या कंपन्यांवरती नियंत्रण असायला पाहिजे. आज बरेच तुम्ही बघितलात की ज्या वेळेस बरेच कंपन्यांमधनं ॲक्सिडेंट झाले, स्फोट झाले, हे फायर ब्रिगेडपासून सगळ्या गोष्टी ज्या काय चाललेल्या आहेत त्यांचं म्हणजे सावला गोंधळ थोडक्यात चालू आहे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.